Three, two, one.
Hello, नमस्कार मंडळी. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. आणि आज आहे दिवस तिसरा माझ्या व्लॉगचा, ज्याचं नाव आहे स्वतःचा प्रवास. आज आपण सगळे मोठे मोटिवेशनल स्पीकर नाही आहोत, पण एक साधी गोष्ट नक्की आहे. आपला डेली रुटीन चांगला असेल तर आयुष्य आपोआप ट्रॅकवर येतं. सकाळी उठल्यावर पहिलं काम मोबाईल नाही बरं का, आधी स्वतःला विचारा, आज मी माझ्यासाठी काय करणार? थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा, थोडं कामासाठी आणि थोडी मस्तीसुद्धा पाहिजेच. लक्षात ठेवा, परफेक्ट रुटीन नसतो, पण कन्सिस्टंट रुटीन नक्कीच आयुष्य बदलू शकतं. आज नाही जमलं तर चालेल, पण उद्या परत ट्राय करा. कारण आपल्याला सुपरमॅन नाही बनायचं आहे, फक्त कालच्या स्वतःपेक्षा थोडं बेटर व्हायचं आहे. तर चला, आजचा दिवस पॉझिटिव्ह सुरू करूया, हसत, काम करत आणि थोडी मजा करत. आता मी इथे घेतलं आहे कचरा काढायला आणि रोजचं हे छोटंसं काम, पण कधी कधी हाच वेळ असतो जेव्हा थोडं शांत वाटतं. सकाळपासून डोक्यात कितीतरी गोष्टी चालू असतात. काम, जबाबदाऱ्या, भविष्याचा विचार. आणि कचरा काढताना वाटतं, जसं घरातला कचरा बाहेर जातो तसं मनातलाही थोडं हलकं व्हायला हवं. घर स्वच्छ ठेवतो, पण मनाचं काय? रोज बाहेरचं साफ करतो, पण आत साठलेले विचार, ताण, राग, निराशा हे सगळं कधी बाहेर टाकतो? कचरा वेगळा करतो, ओला, सुका, तसंच आयुष्यातही चांगल्या गोष्टी वेगवेगळ्या ठेवायला हव्यात आणि वाईटी वाईट गोष्ट सोडून द्यायला हव्यात असं वाटतं. कधी कधी वाटतं आपल्याला जे नकोसं वाटतं ते आपण धरूनच ठेवतो. जसं हा कचरा कचरा जर वेळेवर बाहेर टाकला नाही तर दुर्गंधी येते, तसंच मनातले नकारात्मक विचार ठेवले तर मन अस्वस्थ होतं. आणि म्हणूनच कदाचित हे काम मला आवडतं. छोटंसं असलं तरी काहीतरी शिकवून जातं. इथे माझी रात्री जी ना नोजपिन आहे ती रात्री झोपेतच पडली होती आणि सकाळी माझ्या हातात आली होती, तरी पण मला कळलं नाही की मी पूर्ण झोपेत होती आणि परत ती हरवली आणि मला आता कचरा काढताना सापडली, तर मी तिला वेअर केलं आहे. आणि इथे मी सगळं रेडी वगैरे होऊन मी आता स्वतःला चहा प्यायला घेते. चहा प्यायला घेते. आज मला चहाबरोबर दुसरं काय खायचं मन नव्हतं, म्हणजे बनलं होतं घरी, I think काय बनलं होतं, काहीतरी बनलं होतं पण मला माहिती नाही. पण मी काकी मला आलेली विचारायला, तुला हवं आहे का, पण मी बोलली नको मला, मी फक्त चहाच पिते.
स्माईल करते दाखव.
आणि इथे आता माझी आली बहिणीची मुलगी, तिला बघून मला खूप आनंद होतो.
मला उमा दे, मला उमा दे.
बघा ती कशी माझी पप्पी घेते. आणि तिकडे ती मला खूप परेशान करत होती, म्हणून मी माझी जागाच चेंज केली, येऊन आराम खुर्चीवरती चहा प्यायला घेतली. आणि नंतरला मी गेली टॅरेसवरती आणि इथे मी काहीतरी बडबडते ते ऐका.
नमस्कार मित्रांनो, तर माझं मित्रांनो नाही, नमस्कार मंडळी, तर माझं नाव आहे साक्षी सालवे आणि आजचा आपला दिवस असाच चाललेला आहे. आता माहिती नाही पुढे काय होणार आहे काय नाही. सो माझी माझा जो इंटरव्ह्यू होता तो बाराचा होता, बट जो रिशेड्यूल झाला आहे, सो तो आहे आता दोन वाजता. तरी पण मी असा टाईमपास करते, काय प्रिपरेशन केलं नाही मी, काय आन्सर करायचं काय नाही करायचं. सो बघूया काय विचारतात आहे काय नाही, आपलं सिलेक्शन होतं आहे की नाही होतं आहे, आणि झालं तरी मला ते परवडायला पाहिजे. सो बघूया काय होतं आहे. Let's see guys. So आता वाजला एक आणि मी थोडा डान्स वान्स केलेला आहे. सो मी माझी इंस्टाग्रामची I D इथे मेन्शन करेल कुठेतरी साईडला स्क्रीनवरती. सो तुम्ही जा तिथे पण मला फॉलो करा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर फॉलो करा. मला असं कोणावरती जबरदस्ती नाही की भाई मलाच फॉलो करा. माझं बोलणं कोणाला आवडत असेल, काही काही असू शकतं. सो ज्यांना आवडत असेल त्यांनीच फॉलो करा, ज्यांना नाही आवडत आहे त्यांनी नका फॉलो करू. असं फॉलो सबस्क्राईब अनस्क्राईब सबस्क्राईब करण्यापेक्षा
अरे कहना क्या चाहते हो?
नाही केलेलं मला चालेल. हळू वेळ लागेल मला थोडंसं हे व्हायला, आणि लागतोच, प्रत्येकाला लागतो, त्यात काही नवीन काही नाही आहे. सो ठीक आहे, चालेल, मला वेळ लागला तर चालेल, मला काहीच हरकत नाही. मला कुठे माझी ट्रेन नाही आहे, काय नाही आहे, मला आवड आहे हे सगळं करायची म्हणून मी हे करते. मी खूप म्हणजे असं दोन वर्षापासून झालं विचार करते, करू करू करू. माझी फॅमिली म्हणजे माझी बहीण वगैरे पण मला खूप बोलायची की भाई साक्षी तू काढ काढ, पण मला असं कॉन्फिडन्स नव्हता येत. पण आता थोडाफार येतो आहे, म्हणजे असं बोलण्यामध्ये येतो आहे, असं लो चार लोकांमध्ये बोलण्यामध्ये नाही येत आहे अजून, पण ठीक आहे, आपण ट्राय करू. इथूनच सुरुवात होते सगळ्यांची. सो भेटूया नंतर. आता मी चालले कामाला, मला उशीर झाला आहे, मला चालत जायचं आहे. गाईज बाय. निघाले आहे, वाजले किती, एक अकरा झाले आहेत. माहिती नाही मी पोचेल नाही पोचेल, बघू, ट्राय करू आपण, म्हणजे चालतच जाईल मी. सो बघूया किती टाईम लागतो मला जायला. एक अकराला मी निघाले, बघूया, बाय.
आणि आता इथे मला वाटलेली भीती, कारण की समोर होते कुत्रे आणि कुत्र्यांना बघून मी खूप घाबरते. मला कशाची एवढी भीती नाही वाटत, पण कुत्र्याची खूप वाटते. बाबा चावलं वगैरे तर एवढे इंजेक्शन इंजेक्शन आणि त्यांचा जो आजार झाला तर मग डेंजर. आणि परत एकदा मला अशा ह्या बिल्डिंग्सला बघून असं वाटतं आहे की बाबा माझं माझं स्वतःचं घर असावं या बिल्डिंग्समध्ये आणि एक दिवशी ते मी नक्की माझं स्वप्न पुरं करेल. तर खूप टाईम लागेल, लगेच नाही होणार आहे ही गोष्ट मला माहिती आहे, खूप टाईम लागणार आहे, कारण की मी एकदम शून्यापासून सुरुवात केलेली आहे. आणि परत एकदा ह्या होल्डिंग्सला बघून असं मन करतं आहे आपला पण फोटो तिथे लागला पाहिजे आणि लागेल. मी होप्स ठेवते, स्वतःवरती विश्वास ठेवते, मी करेल काही ना काहीतरी असं. तर मी आता पोचले आहे जॉबवरती आणि नेहमीसारखाच मी कंटाळा करून ती चप्पल पायाने पायाने धरून वरती ठेवलेली आहे, कारण की मी खूप आळशी आहे. मला असं वाकायला पण जीवावर येतं, पण बाकीची मी कामं बिना ह्याच्याने करते, पण मला असं चप्पल वगैरेला हात लावायला नाही आवडत. सो मी आता इथे पोचले आहे, डबा वगैरे काढते बाहेर, टिफ बॉटल वगैरे बाहेर ठेवते आणि नेहमीप्रमाणे आल्यासारखं थोडं केस वगैरे जरा प्रॉपर करते, कारण की रस्त्याने येताना खूप अशी हवा धूल, कारण की मी ज्या साईडला येते ना तिकडे खूप असं नवीन नवीन बिल्डिंग्स बनतात, तर सर खूप अशी धूल आणि ट्रक्स मोठमोठे, तर ते केस पूर्ण माझी वाट लागते त्या केसांची. आणि ऑलरेडी माझ्या केसांचं तुम्ही बघू शकता कशी झाडू झालेली आहे पूर्ण. ते मी नंतरला आता दाखवेलच कशी माझी झाडू झाली आहे केसांची. मी जेव्हा फणी फिरवते तेव्हा दिसेल त्याच्यामध्ये. इथे मी हेडफोन्स वगैरे काढून ठेवले, पाणी पियाली.
पाणी पियाल्याच्या नंतर मी गेले तिथे फॅनजवळ, फॅन चालू करायला आणि फोन्स वगैरेमध्ये बघितलं की काय मेसेज वगैरे क्लायंट्सचे आहेत का आणि ते जरा चेक केलं. त्याच्यानंतर ह्या फॅनचा खूप आवाज येत होता यार. नंतरला मी जाऊन फॅन बंदच केला नंतरला थोड्या वेळाने. आणि इथे मी विसरलेली, मला असं वाटलं मी माझी लिपस्टिक आणली की नाही, पण मी आज नाही लावली. मी भले चेक केलं पण नाही लावली. जसं मगाशी मी बोलली, माझ्या केसांचं पूर्ण कात्या झालेला आहे, झाडू झालेली आहे, तसा माझ्या प्रकारे केसांचं पूर्ण वाट लागले. कारण की पोरींना असताना कॉलेजमध्ये जायचं असतं, केस कापायचे असतात, तर तसंच माझं काहीतरी झालेलं आणि मी केस कापली. माझी खूप केसं मोठी होती, कमरेपर्यंत माझी केस होती, पण मी कापली ती आणि माझ्या केसाचं वाटोळं झालेलं आहे देवा. पण ठीक आहे, बघूया. तर पुढचं काम आपलं चालू आहे.
Yes, it's okay. आणि वाजले किती भाई? वन फोर्टी फोर फाय झाले आणि माझा इंटरव्ह्यू आणि मी काहीच प्रिपरेशन अजून पण नाही केलं. मग अशी बोलले मी काहीच नाही केलं. जेव्हा मी टाईमपास करत होते, व्हिडिओ काढत होते, आता पण मी काय केलं नाही. पण काय विचारणार आहे, जो माझा एक्सपिरियन्स आहे आधीचा, सो त्याच्या रिलेटेड काहीतरी विचारतील, ज्वेलरीच्या रिलेटेड काहीतरी विचारतील. पण आता माझी थोडी बुद्धी भ्रष्ट झाली, म्हणजे मी विसरते काय काय नाही. सो सो कामाला एन्जॉय करत आपण केलं ना तर मजा येते. असं एकदम सिरियसली.
पण हे हुक्स ना काय माहिती कसे सूट झाले. सो ते मी एका जत्रेतून घेतले तीस रुपयाचे, पण हे खूप चांगले आहेत. आता मी हे किती जास्त वेळा नाही घातलेलं, पण माझं कान ना लगेच असं चिघळतो, पूर्ण स्वेलिंग होते आणि खाज होते आणि आग होते माझ्या कानाची. फायनली ते मला आवडतं सगळं आहे घालायला बिलायची, पण मला ना नकली सूट नाही होत म्हणून मी घालत नाही. मला नकली सूट नाही होत म्हणून मी ही चेन पण केली, कारण की गळ्यात काहीतरी पाहिजे, पोरगी आहे गेलं होती. आणि ही अंगठी मी केलेली, जिथे मी जॉबला होते तिथून मी अंगठी केली होती, थोडे थोडे पैसे जमवून. आणि हां, ते बी सी टाईप असतं ना, तसं प्लॅन होता तिकडचा, तो तिकडे मी थोडेफार पैसे जमवून केलं होतं. अजून एक माझी अंगठी आहे, सो मी ती आणेल, ते दाखवेल मी नेक्स्ट व्लॉगमध्ये. हां, उद्या संडे आहे, उद्या मी आणायला जाईल तेव्हा तुम्हाला उद्या दाखवते मी. ठीक आहे, ती पण माझी एक अंगठी आहे, पण काही कारणाने मग मला तिला रिहा करावं लागणार आहे. सो ठीक आहे, अशा आयुष्यात मोमेंट येतच राहतात. सो काय नाही, कोणी नाही, चांगल्या गोष्टीसाठी जाणार आहे. आणखी आपल्याकडे येईल, जितकं जाईल तितकं जास्त येईल असं मी आशा ठेवते. अजून काय होऊ शकतं, अजून माणूस काहीच करू शकतो, होप्स होप्स ठेवू शकतो.
आता वाजले सव्वा तीन आणि मी आता जेवण घेते. मला भूक लागली आहे, कारण की मी फक्त चहा पिऊन आले होते म्हणून. मी आणले भुर्जी आणि चपाती. खाऊन घेते. तारक मेहता बघते, कारण की तारक मेहता बघितल्याशिवाय माझ्या घशाखाली खात जात नाही. असं काय गरजेचं नाही तारक मेहता, पण काहीतरी बघितल्याशिवाय आपल्या घशाखाली खात जात नाही, कारण की सवय झालेली आहे. आता काय करणार, सवयी मोडाव्या लागतील आणि ते हळूहळू होतील. चलो गाईज, बाय.
आणि ते पूर्व पूर्ण वेळ काही मी काय व्हिडिओज काढत नाही. माझं जे पण काय काम होतं ते मी करून घेतलं थोडंफार, याच्या आधी पण मी केलं होतं. आणि नंतरला मला भूक लागली, सो मी हे मागवलेलं आणि ते मी एन्जॉय केलं. तो असा होता आजचा आपला दिवस, स्वतःचा प्रवास दिवस तिसरा. सो तुम्हाला आवडला असेल माझा व्लॉगिंग, सो तो नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, परत काहीतरी नवीन घेऊन येईल मी उद्या तुमच्यासाठी. उद्या संडे आहे, उद्या काहीतरी वेगळं करूया. सो तोपर्यंत टेक केअर गाईज, बाय.